राबवतील महिलांसाठी या ठिकाणी जे कार्यक्रम असतील, नाही बक्षीस मिळण्यासाठी घेऊ नका, आपल्या स्वतःच्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी घ्या. हे जीवन पुन्हा नाही. मी रोज सांगत असतो, महाराष्ट्रभर कार्यक्रम आमचे होत असतात, रोज सांगतो, देवाला एकच प्रार्थना करायची, देवा दुःखाच्या सागरात लोटा गुरुनाथा, सुखात तुमचे स्मरण होत नाही आता, क्षणोक्षणी माझा अपमान होऊ दे. देवा मला जर सुख आलं ना, तुझा विसर पडतो मला, त्याच्यामुळे माझा क्षणोक्षणी अपमान कर, कारण अपमानाने माझे चित्त शुद्ध होते आता. स्तुतीऐवजी निंदाच ऐकू दे देवा, स्तुतीऐवजी निंदाच ऐकू दे, कारण निंदेने चित्त शुद्ध होते माझे आता. हे गुरुनाथा, हे गुरुनाथा. कार्यक्रम जर आवडला असेल तर एकदा भाऊजींसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. पहिल्यांदा धन्यवाद. या ठिकाणी कडून काही कोणाला टीका टिप्पणीमध्ये जर एखादा अपशब्द गेला असेल तर माझ्या बुद्धीचे दोष समजून ते मला परत द्यायचे, तुमचं लेकरू समजून मला ते माफ करायचे. कार्यक्रमामधला एन्जॉय असाच घरी घेऊन जायचा आहे आणि उद्या दिवसभर हसायचं आहे. मजा आली ना सगळ्यांना? नक्की? चला.